पडेल, किती वेळ लागू शकतो इथून पुढे?
इथून पुढे आपल्याला माहिती आहे जसं की राजा आतमध्ये समुद्रात गेल्याच्या नंतर एका तासाच्या आत हे विसर्जन दरवर्षी पार पडलं जातं.
बरं.
यावर्षी एक फक्त त्यामध्ये कठीण गोष्ट आहे ती म्हणजे या राजाच्या विसर्जनाला वेळी आता अंधार आहे. जरी राजावर फोकस असले मोठ्या प्रमाणात तरी देखील आजूबाजूला अंधार आहे, त्यामुळे जी विसर्जनाची जी जे ठिकाण आहे ते विसर्जनाचं ठिकाण नेमकं कुठे आहे किंवा त्या विसर्जनाच्या ठिकाणाच्या पर्यंत पोहोचण्यासाठी थोडासा वेळ लागेल. पण रात्री साडेदहाची जी वेळ देण्यात आली होती त्याच्याऐवजी आता लवकर हा राजा राजा जो आहे त्याचं विसर्जन केलं जात आहे. याचं कारण म्हणजे निसर्गाच्या वर हे सगळं हे जे विसर्जन आहे ते अवलंबून होतं. ज्यावेळी ओहोटी होती त्यावेळी खोल समुद्रापर्यंत जाणं हे शक्य नव्हतं, त्यावेळी केवळ राजाची जी मूर्ती आहे ती या तराफ्यावर ठेवण्यात आली. पण ज्यावेळी भरती सुरू झाली आणि अनुकूल वातावरण निर्माण झालं, या ठिकाणी जेव्हा तराफ्याच्या आसपास पाणी जास्त झालं आणि तराफा हळूहळू त्या पाण्यावर तरंगायला लागला आणि तो खेचत आपण समुद्रात घेऊन जाऊ शकतो असा आत्मविश्वास या राजाच्या कार्यकर्त्यांना आला. त्याच नंतर हळूहळू ही मूर्ती जी आहे, ती तराफा जो आहे तो हळूहळू खेचत आला. दरवर्षी एक छोटा तराफा असतो ज्यावर उभं राहण्यास जागा नसते, मात्र यावर्षी हा जो तराफा आहे तो वाढवण्यात आला, मोठा तराफा आणण्यात आला, त्यावर hydraulics बसवण्यात आलं आणि hydraulics च्या साहाय्याने राजाची जी मूर्ती आहे ती पाण्यामध्ये आतमध्ये सोडली जाते किंवा पाण्यामध्ये विसर्जन केलं जातं. आता हा जो हा जो प्रकार आहे तो एकमेव हे मंडळ आहे लालबागच्या राजाचं, ज्या मंडळामध्ये अशा प्रकारे तराफा बनवून hydraulics च्या साहाय्याने मूर्तीचं विसर्जन केलं जातं. इतर मूर्ती ज्या आहेत त्या हाताने खेचत आतमध्ये घेतल्या जातात. मात्र लालबागच्या राजाचं वैशिष्ट्यच हे आहे की ही मूर्ती खोल समुद्रामध्ये नेली जाते. आता गेल्या अकरा दिवसांपासून ही राजाची सेवा सुरू होती, त्या सेवेमध्ये काल ही जी सेवा ती संपली, पण विसर्जनाची सेवा सुरू झाली तेव्हापासून या लालबागच्या राजाच्या मंडळातले कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी, त्याचबरोबर अनेक मुंबईकर जे स्वइच्छेने या राजाच्या सेवेसाठी दाखल होतात ते सगळेजण या राजाच्या मंडपाच्या या राजाच्या या तराफ्याच्या भोवती आहेत आणि यामध्ये अनेक आपले प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी देखील आहेत जे कालपासून याच मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. आता अगदी थोड्या क्षणामध्ये या राजाचं विसर्जन केलं जाईल. lalbaugcha raja अतिशय प्रतिष्ठित आणि अतिशय उंच मूर्ती आणि या राजाची मूर्ती बघण्यासाठी, या राजाचं मुखदर्शन केवळ होण्यासाठी अनेक तासांच्या रांगा लागलेल्या असतात. आपण आता ही थेट दृश्य या सगळ्या लोकांना, सगळ्या प्रेक्षकांना आपल्याला दाखवतो आहोत, ज्या ज्या या दृश्यामधून आपण पाहू शकता की कशा प्रकारे राजाचं विसर्जन हे केलं जात आहे. कारण गेल्या अनेक दिवसांपासून अनेकांना राजाच्या दर्शनाची आस होती, ओढ होती, मात्र त्यांना अनेक कारणांमुळे त्या राजाचं दर्शन घेता आलं नव्हतं. आता मात्र आपण थेट ही दृश्य दाखवतोय ज्यावेळी हे विसर्जन होतं आहे.
दरवर्षी जेव्हा हे विसर्जन लख्ख प्रकाशात होतं त्यावेळी किनाऱ्यावर उभं राहून अनेकांना हे विसर्जन बघता येतं. मात्र यावर्षी चित्र वेगळं असल्यामुळे कुठे ना कुठे आपल्या माध्यमातून आपण सगळ्यांना हे चित्र दाखवतोय, लालबागच्या राजाचं विसर्जन दाखवतो आहे. या विसर्जनामध्ये आपण पाहताय की लालबागच्या राजाची मूर्ती अतिशय सुबक, अतिशय आखीव रेखीव आणि मनामध्ये घर करून बसणारी ही जी मूर्ती आहे ती मूर्ती नेहमीच राजाच्या भक्तांना भावूक करते आणि ज्यावेळी विसर्जनाची वेळ येते त्यावेळी तर ही हा जो क्षण आहे तो अतिशय भावनिक होऊन जातो. कारण की या राजाचे गेल्या अनेक दिवसांपासून ते लाड आपण पुरवलेले असतात, त्या राजाची सेवा आपण केलेली असते, पण अचानक हा राजा ज्यावेळी अकरा दिवसांची अकरा दिवसांनंतर आपण निरोप घेतो त्यावेळी तो क्षण अतिशय भावूक असतो. त्यामुळे अनेकांच्या डोळ्यात हे अश्रू आहेत, पाणावलेले डोळे आहेत, पण निरोप तर द्यावाच लागेल राजाला. त्यामुळे अखेर आता हा तराफा खोल समुद्रात पोहोचलेला आहे आणि या खोल समुद्रात पोहोचल्याच्या नंतर hydraulics च्या मदतीने मदतीने हळूहळू या राजाचं आता विसर्जन सुरुवात केलं जाईल. अमोल.
निश्चित अक्षय, हीच ती दृश्य आहेत जी पाहण्यासाठी, ज्यांचे साक्षीदार होण्यासाठी हजारो मुंबईकर गिरगाव चौपाटीवर उपस्थित आहेत कालपासून. आणि केवळ गिरगाव चौपाटीच नव्हे तर घराघरात जिथून जिथून शक्य होईल त्या त्या ठिकाणाहून लालबागच्या राजाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये आपण सहभागी व्हावं आणि त्याच्या प्रत्यक्ष विसर्जन प्रक्रियेमध्ये आपण असावं असं प्रत्येकालाच वाटतंय. त्यानुसार आता रात्रीचे नऊ वाजून गेलेले आहेत.